आता परवा दिवशी जावं लागणार. आजची सात तारीख आहे, आठ नऊ नऊ तारखेला मी जाणार आहे परीला घेऊन. आहे ना परी? हां परी, तुला जत्रातून काय आणायचं बाळा?
हा बरी. किती दिवस झाले आता?
काय आणायचं जत्रा?
खेळवाने.
खेळ भांडे. अरे बापरे, काय करायची एवढे खेळ भांडे जमा करून? गुड मॉर्निंग पिऊ. काही नाही ते बापाचं काही फरक पडत नाही. परीसारखी नाही रे बाप्पा, ही परी वेगळी होती, ही वेगळी पोरगी आहे.
पाय.
पिऊ, आ काय झालं बाला? परी गुड मॉर्निंग म्हणून तिला. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. इकडं परी तुम्हाला बोलतेय. परी नमस्कार कर. ओय बोल की. जाऊ द्या, परीला नाही का जत्रामध्ये यायचंच नाही माझ्यासोबत. मग चल नमस्कार कर.
नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
हात दोन केला.
जेवण केलं का? हां, जेवण केलंय का तुम्ही सगळ्यांनी ते सांगा आमच्या परीला. आणि सगळ्यांचा एक मेन क्वेश्चन होता, त्या क्वेश्चनबद्दल आज बोलूया की कोमल माहेरी का जात नाही आहे. आणि माझ्यावर खूप सारे आरोप लागलेले आहेत, ते आरोप काय आहेत ते देखील तुमच्यासोबत शेअर करतो. इकडे आमची आजीबाई बसलेली. आजीबाई नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही म्हणता की आजीबाई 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 आहे व्यवस्थित एकदम. आजीबाईला आता काय बाबा झालं, आता अकरा दिवस झाले का? अकरा दिवसापासून मंदिरात जाणं जमत नाही आहे ना जी?
नाही.
आजीबाई मंदिरात जायचं, मंदिरात जायचं. आता उद्या बारा दिवस आहे, मग परवा दिवशी आजी मंदिरात जाते.
मंदिरात जाते.
आणि आमच्याकडे जत्रा असते नवरात्रीची, मला तिकडे पण जायला जमत नाही आहे. तर आता परवा दिवशी जावं लागणार. आजची सात तारीख आहे, आठ नऊ नऊ तारखेला मी जाणार आहे परीला घेऊन. आहे ना परी? हां परी, तुला जत्रातून काय आणायचं बाळा?
हा बरी. किती दिवस झाले आता?
काय आणायचं जत्रा?
खेळवाने.
खेळ भांडे. अरे बापरे, काय करायची एवढे खेळ भांडे जमा करून?
हा.
काय करायचं?
त्यात नाही, त्यात फन्ना खेळायचं,
पाणी खेळायचं.
पाणी नाही खेळायचं त्याच्यामध्ये. हां, तर विषय काय झाला
सगळेच पाहायचं.
भाजी करायची.
माहिती का,
ही चांगली लक्ष्मी.
मला नाही का बरेचसे जण कॉमेंट्स करत होते की कोमल माहेरी का जात नाहीये, माहेरी का जात नाहीये, माहेरी का जात नाहीये.
हा.
तर त्याचंच उत्तर आज तुमच्यासोबत देतोय, माहेरी का जात नाहीये.
आपलं कसं काय तरी.
बरेचसे लोक असे पण म्हणताय की तू तुझ्या व्हिडिओमुळे तिला जाऊ देत नाहीये, ते पण तुमच्यासोबत शेअर करतोय.
हा, माझ्या खाली.
कोमल तुम्ही इकडे आलं तर जरा बरं होईल. माझ्या बाजूला इथं मम्मीला बसू द्या. हां, तर कोमल आलेली आहे माझ्या बाजूला. तुला माहेरी जायची इच्छा आकांक्षा वगैरे काही नाही आहे का ग?
आहे ना, पण तिकडं आहेत ना दोन लेकरं.
मग
मग त्यांचं करायचं <laughs> दोन लेकराचं करायचं मग करायला मम्मी एकटी.
ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेम असा झालेला आहे की हिच्या भावाचे एक मुलगा एक मुलगी आहे, अंशिका आणि देवांश. देवांश आता लहान आहे सध्या, किती एक वर्ष झालं का?
हा, एक वर्ष झालं.
तर ते दोन लेकरं, परत परी तिसरी, ओके, आणि चौथी कोण? आपली दीदी.
पिऊ.
हां, आपली दीदी चौथी. तर हे सगळं कसं करणार, कारण की करणार ती मम्मी एकटीच आहे तिथं. आणि शिवकन्या, शिवकन्याला काय प्रॉब्लेम आहे की ती स्वयंपाक वगैरे सगळं काय करते, पण ती देवांश जो आहे ते मम्मीला सोडत नाही.
हो.
तो सगळ्यात मोठा ताण आहे. त्यामुळं कोमलचा मी तरी डिसिजन घेतला आहे की कोमल तिने माहेरी जावं नाही. दिवाळीच्या नंतर मी स्वतः नेऊन सोडेल तिला. जेव्हा ही थोडी आपली पिऊ जी आहे ती थोडी हालचाल वगैरे करायला लागल नाही का. आता बसायला तिला मला वाटतं चार सहा महिने लागतील है ना, सहा महिने सहा महिने झाल्याशिवाय लेकरू बसत नाही.
हा.
पण बघूया. आणि परी पण आता एवढी समजदार झाली मित्रांनो, तुम्हाला सांगतोय मी, खूप समजदार झाली. तिला सगळं काही कळत आहे. म्हणजे मम्मीला त्रास द्यायचा नाही, कोणाच्या हातात जेवण करायचं, कुठेही झोपायचं. परत आपली पिऊ, हां आता झोळीत पहिले झोपायची, आता खाली झोपायला शिकली.
खाली झोपायला शिकले आता ती झोळीत.
म्हणजे आमचा आमची तर आम्ही मान्य करतो चुकी आहे की आम्ही तिला आतापर्यंत झोळीत झोपवलं, आम्ही तिला सवय लावली नाही, ठीक आहे, या गोष्टी मान्य करतो. परंतु प्रॉब्लेम असा झाला आहे ना की आता ती खाली पण झोपायला लागलेली आहे. प्रॉब्लेम म्हणजे चांगली गोष्ट, ठीक आहे. तर आई आणि माझी मामी म्हणजे सासूबाई त्या ज्या आहेत आता पिऊला आंघोळ घालत आहे तिकडं. म्हटलं चला हां आता पिऊ, चला तुम्हाला ती पिऊ पण दाखवतो थोड्या वेळ.
आज बा बाईचा टीका आहे.
काय दाखवायची पिऊ? चला मी पिऊ दाखवतो तुम्हाला. तर चल रड आता, आम्हाला एकच काम आहे, रडायचं. हां झालं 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 तुझं झालं, शंभो झालं की रडायचं, उठलं की रडायचं, रात्री जागायचं.
टिक्का आहे डोक्याला.
हाय हाय
आज डोस आहे बाई.
अशी काही परेशान करते. आणि आज डोस आहे बाबा तिचा, काय सांग, पहिला डोस आहे का
पहिलाच आहे. बीसीजी.
पिऊ? आ काय झालं बाला? परी गुड मॉर्निंग म्हणून तिला.
पूर्ण माई.
<laughs> गुड मॉर्निंग पिऊ.
टाकू कोणाला पाणी?
असं काही विषय आहे आमच्या पिऊबाईचा. आमच्या पिऊबाईला आशीर्वाद द्या सगळ्यांनी, आहे की नाही बा? रडू नये आता. हां मम्मी तुझी जवळ येते काय? तिला लय राग येतो बाबा. कसा राग येतो कोमल तिला?
लय बाई.
खतरनाक राग येतो तिला.
पायाने लोटून देते, हाताने लोटून देते ती.
हां रडू नये रडू नये रडू नये, थांब थांब मम्मीला पाठवतो मी, थांब. तर बघितलं तुम्ही किती जोर जोऱ्यात जोर जोऱ्यात जोर जोऱ्यात रडती ती. रडती म्हणजे बापरे बाप, काय करावं या पोरीचं असं वाटतं. <laughs> पण आहे एवढी चपळ आहे, काय करणार आमची बाई. म्हटलं चला तुमच्यासोबत सगळं काही शेअर करतोच, तर ह्या गोष्टी देखील शेअर करावं. आणि आज तिचा डोस आहे B C G, B C जीच आहे I think so. आणि ते डोस वगैरे चालूच आहे देणं. तर त्या पद्धतीनं आता साडे अकरा वाजता आणि पोरं आलेले दुकानात, म्हणून मी थोडा उशिरा गेलो तरी काही हरकत नाही. आता मला जायचंच आहे तसं तर. मग बघू आता कोमलला पण उद्या दवाखान्यात न्यायचं आहे आणि बाईला पण न्यायचं आहे. बाईचा पण एक प्रॉब्लेम झालेला आहे, ते तुम्हाला शेअर करेन मी पुढच्या व्हिडिओमध्ये. काय चला मी तुम्हाला एक दोन मिनटात भेटतो. काय तर आई आलेली आहे आपल्या बाईला घेऊन. आई बाई कशी परेशान करते ग.
रात्रभर झोप नाही येऊ देत बाई, दिवसभर डोळा उघडत नाही.
परीमध्ये हिच्यामध्ये किती फरक आहे?
लय फरक आहे भाऊ.
अवघड आहे बाबा. तेव्हा कशी टुकटुक बघते बा.
तुझी मम्मी म्हणली नाही ते नगर आराम करायला.
कुठं? का बरं? राहू दे ना म्हणा, ज्ञा दिवाळीच नंतर.
जावायला विचारा, माझ्या हातात काय आहे?
दिवाळीच नंतर नाही ना म्हणा आता.
हं?
दिवाळी झाली की
नाही म्हणे, आज सोबतच नेते.
कसला आराम इथे? आराम नाही काय?
नाही म्हणे, आंघोळ नाही घालता येत चांगली तिला, आंघोळ नाही येत, मग चोळून चाळून.
अगं तर मग तिकडे नेल्यानंतर ते लेकराचं कसं त्यांच्या?
आम्ही आमचं पाहून घेतो.
तुम्ही सांगा मित्रांनो, काय करायला पाहिजे? कोमलला पाठवायला पाहिजे का नाही?
ही खेळती म्हणे पोरी बरोबर.
का गं? ए, तुला कोण शिकवलं असं भांग पाडायचं? असं भांग पाडायचं कोण शिकवला? तू इंजेक्शन घेणार आहे का?
झालं.
ही झोपायला लागली का इथं?
मग लवकर येतो जाऊन गद्दा नाही.
यांना हिला नाही का इंजेक्शन द्यायला जायचं आहे बी सी जीचं? पिऊ, ए पिवडे, हात परी परी बाजूला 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 बाजूला. थांब परी, एकदा मला गुड मॉर्निंग करू दे. गुड मॉर्निंग पिऊ. काही नाही ते बापाचं काही फरक पडत नाही. परीसारखी नाही रे बाप्पा ही. परी वेगळी होती, ही वेगळी पोरगी आहे.
पाय पाय कशी काम करायला,
ही पुरीच्या मम्मीवर गेलेली आहे.
पाय कशी असते, पाय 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 कशी असते, पाय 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 पाय.
हे बा काय का कसं स्वप्न पडतं बघा ते. उठले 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 पिवडे उठली, पिवडे उठली.
पप्पा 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 अच्छा
हा करतील तशी.
घे.
आणि मला सांग, पप्पा कोणाचे आहेत? पप्पा कोणाचे?
माझे
बंद करून दे.
आणि
आणि पावते आणि मला
आणि
आणि ये चप्पल घालून चाल.
अजून कोणाचे पप्पा?
पिऊचे पप्पा.
बापरे, पिऊची पप्पा आहे म्हणते रे बाप्पा.
पाय कशी असते, पाय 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 तुमचे बापा आहे.
हे बघ, कशी असते. मी कॅमेरा लांबच धरतोय, जवळ धरत नाही जास्त, तिला त्रास होईल त्या हिशोबानं.
जाऊ दे ना.
ते
नाही ना, नाही नाही नाही.
कोणाच घेऊ घे. हे पोरीचं कार्ड घे, ते पुस्तक घे. वीस रुपये घे असले तर. बस काकूच्या कड्यावर चल.
हम्म, काकूच्या कडेवर. <laughs> कमाल आहे हो तुमची. ते बाळाचं आहे.
ते नाही घ्यायचं पिल्या, कार्ड घे ना.
पिवडी, ए पिऊ,
मम्मीच घे.
पिऊ रडू नको बा, इंजेक्शन घ्यायचं टायमाला.
डब्याला काय देऊ?
काय काही पण द्या आता, काय मला सगळं चालतंय.
डबा मग दवाखान्यात रोहिणीला दवाखान्यात न्यायचा.
बघा तुमच्या हिशोबाने द्यायचं द्या, नाही तर नाही दिलं तर काय हरकत नाही.
काय खाशील?
काही काहीतरी आता. तू किती वेळात यायला?
मी दहा मिनिटात येईल.
किती वेळात येत आहे?
लस करून घेऊन डब्बा गिब्बा मग
नाही, तू चालला दवाखान्यामध्ये आता, बघ तुम्ही करतो काहीतरी.
नाही, डब्बा करून मग जाईन ना मी बारा साडे बारा.
अगं उशीर होईल ना दवाखान्यामध्ये. किती वाजले? साडे अकरा वाजलेत ना बाई.
मग बारा एक वाजता गेलं काय वाटत नाही. उशिरा नव्हतं.
हो परी खाली उतर, परी खा, परी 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 खाली उतर.
अरे मांडून घेणे.
हिचं
बाळ होईन ना आपल्या बाळाला.
चल ये, चप्पल घाल.
<laughs>
चाललं.
असं आहे ते.
पुरीचं नाही का लय अवघड या परीला पहिले जपा लागतं. माझी पिऊ माझी पिऊ म्हणून डायरेक्ट आईच्या अंगावर जाते. आणि आई चालली आता तिला इंजेक्शन वगैरे देण्यासाठी. आणि प- रोहिणीला पण जायचं दवाखान्यामध्ये. जेवायचं तर आता काही मेळ वाटत नाही आहे, तर त्या पद्धतीनं हा प्रॉब्लेम आहे. पण ठीक आहे, करू काहीतरी ॲडजस्टमेंट नाही का. चला आम्ही काय करतो, हा व्हिडिओ एंड करतोय, कारण की मला दुकानात जायचं आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीने.
जाय बाय रोहिणी.
तर अ, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपण भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.